Hi friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आणि आज आजचा व्हिडिओ मस्त होणार आहे, कारण की मी आले माझ्या शेतामध्ये. काय माहिती आहे का, हे हे आहे सोयाबीन आहे. कसं आहे पीक? पाऊस आज नाही आहे, त्याच्यामुळं आले मस्तपैकी असं फिरायला शेतामध्ये. आज म्हटलं आज शेतातला व्हिडिओ बनवूया. आज ना थोडंसं माझा कॅमेरा बसेनाच झाला आहे. इकडे पूर्ण असं आतमध्ये शेत आहे. पा अजून ना माती थोडीशी ओली आहे, त्याच्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. हे बघा इकडे दिसतोय का तुम्हाला? कोणाकोणाला दिसतोय? कोणाकोणाचं शेत आहे, कोणाकोणाच्या शेतामध्ये सोयाबीन आहे ते कमेंट करून सांगा. आमच्या शेतामध्ये तर एवढं सर आहे. हे बघा इकडे छान असा सोयाबीन आला हिरवागार, आणि उंचीला तुम्हाला दाखवू का किती आहे.
सरासरी चार फूट.
हे बघा. आणि ह्याची ना माहिती काय असेल ते कोळी सर देतील, मला शेतातली इतकी सारी माहिती काय नाही येत. तर इकडे आहेत कोळी सर, ते बघा त्यांची उंची बघा, कमरेपर्यंत सोयाबीन आलेलं आहे. नमस्कार कोळी सर.
हा नमस्कार. हा मॅडम, हा आमचा सोयाबीन आहे आणि हा सोयाबीन आता लावून कारण सत्तावीस जूनला त्याची पेरणी केली आहे. आता जवळजवळ साठ पासष्ट दिवसाच्या आसपास सोयाबीन आहे. ह्या सोयाबीनला एक दोन फवारणी घेतल्या मी, अगदी सिंपल घेतल्या, जास्त काही किचकट घेतल्या नाही. जास्त किचकट घेतल्या तर त्याचा पिकाला मिळणारा रिस्पॉन्स मिळत नाही. मग आता एक ह्याच्यावर हा जास्त हायटेड झाला, जास्त हायटेड झाल्यामुळे ह्याच्यावर म्हणजे फुलकळी कमी येण्याचे चान्सेस आहे, म्हणून याला ब्लॉक करण्यासाठी एक सिम्पलचं टॉनिक मी आणि एक कीटकनाशक घेऊन आता फवारणी करणार आहे एक दोन तीन दिवसामध्ये. आणि हे बघा सोयाबीन,
म्हणजे जास्त पण वाढून चालत नाही,
हा जास्त वाढत आता सध्या फुलांची संख्या आणि फळांची संख्या भरपूर आहे, तरीसुद्धा ह्या वरच्या पानामध्ये आणि काय फुलोरा ह्यात नाही येऊन आणि उत्पादन भरघोस घेता येईल, त्यासाठी जरा
म्हणजे जास्त मोठं पण पीक होऊन चालत नाही.
नाही नाही कारण ते जरा ह्याच्यावर ना फुलगळीवर प्रॉब्लेम येतं, त्यामुळे त्याचं उत्पादन पूर्णपणे
अच्छा, म्हणजे आता ह्याची उंची एवढीच ठेवण्यासाठी तुम्ही औषधी फवारणी करणार आहे.
हो हो लिवोसिन नावाचं एक हे आहे हॉर्मोन्स, ते हे ब्लॉक करते,
अच्छा, म्हणजे त्याची उंची थांबवणं ती.
थांबवते, एक दहा ते बारा दिवस ब्लॉक करते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते ब्लॉक केल्यामुळं काय होते, त्या पूर्ण ह्या सोयाबीनला डिसाईड ना इथं जे प्रेशर आणून इथली जी फुलकळी पूर्णपणे ओपन करते आणि फुलकळी जास्त ओपन झाल्यामुळं त्याचा सोयाबीन चांगलं येतं.
हां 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 सोयाबीन चांगलं येतं. अच्छा,
क्षेत्रफळ किती?
आणि हा एरिया किती आहे तुमचा?
हा एरिया दोन एकर आहे
दोन एकरमध्ये तुम्ही सोयाबीन केलाय.
केले.
उत्पन्न किती येते पण सांगा. किती निघतं सोयाबीन, किती
वार्षिक उत्पन्न किती आहे सोयाबीनमधून?
आता सरासरी आमच्या गावात सरासरी एक दहा बारा क्विंटल आहे.
निघतं?
हे आता चौदा पंधरा क्विंटलच्या आसपास होणार. आणि हंडी सोयाबीन एक नंबर हे सध्या हे आहे.
अच्छा,
तर ह्याच ह्या ह्या हा चांगलं
सोयाबीनला रेट पण चांगले आहेत खरं, पण त्याच्याबरोबर शेतकऱ्याचं कष्ट पण आहे खूप सारं.
होय
आपल्याला काय व्हिडिओ फक्त बनवतो आपण विगु उगवून आल्यानंतर, पण त्याच्यामागे ते सुरुवाती पेरणीपासून ते कापणीपर्यंत जे कष्ट लागते ते फक्त शेतकऱ्याला माहीत असतं काय करावं लागतं ते.
बरोबर.
हे बघा, इतका सगळा हा एरिया आहे. आणि ह्याच्याबरोबरच ह्याला पाण्यासाठी ना काय आहे माहिती आहे का, हे बघा इकडे पुन्हा एकदा पाण्याचा आणि माझा संपर्क आलाच. मी म्हणते कुठल्या तरी व्हिडिओमध्ये असं होईल की पाणी भेटणार नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या पाणी आणि माझा संपर्क काहीतरी येतोच. तर ही आहे विहीर. विहीर म्हणण्यापेक्षा तळं म्हणा, खूपच मोठी विहीर आहे. सर विहीर एवढी मोठी का आहे होई?
ही असंच की हे भोवतीचं असल्यामुळं आज बांधकाम करूया उद्या बांधकाम करूया असं हे त्याचं वाढत वाढत गेलेलं रुद्रावतार आहे.
हा,
आता तळ्याच्या स्वरूपात आले.
म्हणजे ही विहीर आहे ना, ही जवळपास
ही साठ सत्तर वर्षापूर्वीची विहीर आहे.
साठ सत्तर वर्षापूर्वीची विहीर. बघितलं का? हा, हे सगळं असं ना खूप दिवसापासून म्हणते मी यायचं म्हणून. तर हे कोळी सर आहेत ना, ते माझ्या मॅसेंजरला बरेच दिवस झाले होते, ते म्हणनी मला सांगितलं होतं येऊन जा म्हणून, तर म्हटलं येऊया आपण आज.
ऊस पण तुमचा
हे बघा
हा ऊस नाही, सोयाबीन.
इकडे आहे विहीर, ही बांधवलेली नाही आहे त्याच्यामुळे जास्त पुढे जात नाही.
गाळा जास्त.
गा
तरी तीस तीस गुंठ्यामध्ये विहीर आहे असं.
तीस गुंठ्यामध्ये विहीर आहे. बघितलं काय, एवढ्या मोठी विहीर कुठे आता असतात का? इकडे बोर आहे काय?
हा ते बोर.
म्हणजे इकडे पिकाला कुठल्या प्रकारचं म्हणजे पाणी नसल्यामुळे काही प्रॉब्लेम यायला नको म्हणून सगळं अगोदर त्यांनी व्यवस्था करून ठेवली. मोराचा आवाज यायला लागलाय का तुम्हाला? चप्पल सगळी म्हणजे घाण झाली आहे की नाही शेतकऱ्याची पोरगी. हिरवागार सोयाबीन आहे. तर हे तुम्हाला नंतर तोडताळी पण दाखवते. तर हे ना शेत माझं नाहीये, मी फक्त माझं बोलले. पण ना काय झालं होतं, मॅसेंजरला खूप दिवस झाले सर कोळी सर, बाळासो कोळी सर आहेत ना, ते मला मॅसेंजरला मेसेज करत होते की आमचं शेत वगैरे आहे, मला थोडंसं व्हिडिओ पण बनवायचे आहेत आणि मॅडम तुम्ही याल का?
तर मला ते म्हणत होते की तुम्ही शेताबद्दल वगैरे माहिती द्या, पण माझ्या बापानं शेत केले, मी नाही केलेलं, मला शेतातलं काही माहीत नाही आहे.
काय संबंध नाही आम्हाला.
तर अरे चवळी यायला लागली, छोटे छोटे चवळ्या आहेत. तर हे ना त्यांचं चवळी सॉरी सोयाबीनचं शेत आहे. आणि सोयाबीनचं कसं होतं, हे ते म्हणतात की ह्याची उंची जास्त वाढून पण चालत नाही, जेमतेम म्हणजे ने थोडी असावी लागते, तर चांगलं त्याला बी वगैरे येतं, धान्य येतं. जास्त वाढल्यानंतर थोडं फुलं वगैरे कमी पडले की कमी येतं, तर असं ते म्हणतात. त्याच्यामुळे ते छानपैकी असं हे सोयाबीन वगैरे इकडे आहे. ते मॅसेंजरला मला सांगितल्यामुळे मी आज आले होते. त्यांचं खूप म्हणजे पाच एकर जमीन आहे, पाच एकरमध्ये थोडं वेगळं वेगळं असं त्यांनी ऊस वगैरे असं सगळं लावलेलं आहे.
माल कच्चा माल सगळं कच्चा माल अर्धा आमचा माल
तर म्हटलं आज चला शेतात जाऊया. मम्मीकडे जाऊन शेतात जायला खूप लांब प्रवास होत होतो, दोन अडीचशे किलोमीटरचा प्रवास करून शेतात जाण्यापेक्षा म्हटलं ठीक आहे आपण इथं येऊया.
वेगवेगळ्या ठिकाणी असतं.
म्हणजे हे कोल्हापूरमध्येच आहे, जास्त लांब नाही आहे.
मग तुम्ही ह्या रोडला टाईल्स तुझ्या एखादी कलर येत असेल की ह्या टाईल्स
असं दोन तीन दोन तीन दिवस झाले बारीक बारीक असं पाऊस होतोय ना, त्याच्यामुळे सगळं चिखल चिखल झालाय.
होय. ते राजस्थानी लोक
थोडंसं उन्हाळ्यात उन्हाळ्यात चांगलं असेल, सगळी माती माती असं ओली झाली ना, त्याची पण गरज आहे. आणि इकडे ओढा आहे, ओढा तर तुम्ही म्हणताय ना काय सांगतेस असं व्हायला नको. थांबा एक मिनिट दाखवते ओढा.
काय ब्रेन करून वापरतो तितके
हे बघा, असा ना सगळीकडे पाण्याचा प्रवाह सगळीकडे आहेच आहे. मी म्हटलं आज तरी पाणी नसेल, एवढ्या डोंगरात पण गेले होते तरी पाणी आणि मी एकत्र आलेच. आणि आता पण एवढी मोठी विहीर ओढा, इकडे पाणी आहेच. आणि पूर्ण काळी शेती आहे, काळी मस्तपैकी.
विहीर आणि जमीन एक झाली आहे. ही बी घ्या. अहो का ही विहीर आहे, ही विहीर आहे.
ही पण विहीरच आहे काय? सगळीकडे विहिरीच आहेत की काय?
हा
उन्हाळ्यात पण मोर आहेत, मोर. मला मोराला पूर्णपणे जवळून बघायचं, हा का मला दिसत नाही.
आता ते ज्या वेळा नाही इथे काय दररोज काल संध्याकाळी मला इथे होतं हाच
परवा पण दिसला, पण खूप लांबून दिसला होता.
जाऊ पुढं काय खडी काय
चला बघूया जरा पुढे जाऊन. आवाज तर इकडेच कुठंतरी येतोय, दिसला तर दिसला, म्हणून कॅमेरा मी चालूच ठेवलाय.
सोयाबीन पेरून एवढं आल्यावर
नाहीतर जर समोर दिसला आम्ही कॅमेरा चालू करणार तोपर्यंत ते जाणार.
ते शेंगा असतात की नाही.
शेतकऱ्यांचं. आणि ना इथे विहिरीच्या वरती ना ती छोटी छोटी घरटी असतात माहिती का, चिमणी बनवतात ते, ते पण इथे आहेत. इथं पण विहीर आहे शेतात. ह्या ना विहिरी बांधवलेल्या नाही आहे, साईडनं वगैरे काय नाही, समजत नाही ते. नवीन माणसाने इकडे आल्यानंतर थोडंसं डेंजरच काम आहे. मोरा ये ना, नाही बघा मला दिसतच नाही, फक्त त्याचा आवाजच येतोय.
जरा दिसला असतंस तर रे. ओरडायचा पण बंद झाला. तो म्हटला असेल कशाला आलीस बाई. छान असं ओरडत होतो. तो बघा, तो बघा, गेला गेला श गेला, ऊसात गेला. दिसला असता तर. मला खरंच खूप म्हणजे मोर असं जवळून बघण्याची इच्छा होती. इच्छा पूर्ण होईल. थोडंसं आणि पुढं जाऊन बघू. ह्या ऊसामध्ये गेला तो. नाही ना, ए ये ना यार. मी ना एक वेळ असंच मांजर शोधण्याच्या नादात खूप लांब गेले होते. तसं व्हायचं काहीतरी, ह्या मोर शोधण्याच्या नादात मी कुठं कुठं तरी जायची आणि मला पुन्हा ना यायचं अवघड व्हायचं. तर इथे नाही, मला दिसलाच नाही. ओरडून बिचारा कुठे गेला. तो म्हटला असेल शुभांगी चव्हाण आली आता काय मला बाहेर यायला नको, ती माझा फोटो काढेल. तर त्याच्यामुळे ना दिसला नाही. आतमध्ये ऊसात गेला. सगळ्या शेतकऱ्यांना चांगलं असेल ना, दर्शन द्यायला येत असेल, पण तसं आमचं कुठलं नशीब आलं एवढ्या जवळून मोर वगैरे पाहण्याचं. छान चान्स होता, तिथे उभं होता, मी गेल्यानंतर उडून गेला, दिसलाच नाही. शेवटचं तेवढी पिसं तेवढी त्याची दिसली. आणि आजचा व्हिडिओ फक्त ह्याच्यासाठी होता, सोयाबीन सरांचं दाखवायचं होतं. आणि मी शेतात, मला शेतात जायला आवडतं पण शेताची माहिती नाही, तर त्यासाठी मम्मीकडे जाते कधी कधी, पण तो प्रवास खूप होतो ना. आणि सर पण लागले होते की या या म्हणून, तर म्हटलं जाऊया. चला, इकडे आहे ऊस, सगळीकडे ऊस. आणि आम्ही कशाने आलोय बघा, एक मिनिट. इकडे माझी वाट बघत थांबलेत, दोन गाड्या घेऊन आले. चला जायचं. थोडंसं मी आता गाडीवरूनच असा व्हिडिओ करते. हे बघा इकडे पाणी. माझ्या ना प्रत्येक व्हिडिओमध्ये पाण्याचा आणि माझा काहीतरी संपर्क येतो. एवढ्या डोंगरात गेले होते पण तिथं पण पाणी होतं.
ही दुनिया जग हे पाण्यासाठी, पाण्यावरूनच निर्माण झालं.
हे आहे तर शेती आहे.
शेती आहे होय, पाणी असं नसतील तर काय.
आता शेती काय आता हा भाग आपला सदन आहे, सदन भाग आहे पाण्याकडनं,
सर आमच्या हलवटीत का नाही तुम्ही कुठेही बोर मारा, पाणी पाणी
पाणी आहे
नदीचं पाणी आहे.
हो नाही म्हणजे बोर हे हो नदीचं पाणी तर आहेच आहे
नदीजवळ असल्यामुळे.
नाही, पण जमिनीला ते एक झरा होतो, नदीचा एक सपोर्ट आहे त्याला,
स्कीमचं. हां पाणी कायम इथं मुरले जायमुळे त्या बोरला पाणी येते हो.
ओल आहे. नाही, इकडे इथं जमिनीचे रेट आहे आलवंडीत, मला माहितीच आहे.
आहे आता हे आमच्या रोडला आपण तुम्ही आता आत पंधरा लाख रुपये गुंठा ती बी नाही.
ते विकणारा पाहिजे.
आता सगळे मार्बल आहे सगळं भाडे होतं.
हे बघा इथे चर्चा चालली त्यांची जमिनीची रेटची. तर आमच्या इकडे ना म्हणजे जमिनीची म्हणजे शेताची जी प्राईज
गुंठ्याला अडीच हजार, अठ्ठावीसशे, बावीसशे, तेवीसशे
इथला हा रेट काय आतमधला
आहे ती पंधरा लाख गुंठा असं आहे. म्हणजे प्लॉट केलेल्यांचं ते जास्तच असेल, पण शेताची आतमध्ये शेतं असतात ना तिथली किंमत आहे पंधरा लाख रुपये.
ती आता जवळजवळ ही आतल्या भागाला परवा झालं तीन लाख तीस हजार कोण घेतला माहिती आहे का? सर सेंटर हो इथं पण आलाय की
इकडे लाईटचं पण आहे, नारळाची झाडं.
शेती कायमपर्यंत संपणार एवढं नक्की तुम्हाला सांगतो.
शंभर टक्के.
निसर्गाच्या वातावरणात खरंच चांगलं, मला आवडतं असं फिरायला, त्याच्यामुळे म्हटलं चला येऊ.
जे तुम्ही राहता तुमची पिढी राहतील याची गॅरंटी नाही, इथे पैसा घेणार आहे राहणार. तर.